हॅलो, कशा आहात तुम्ही सर्व? तर मी प्रियंका स्वागत करते तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. तर आज आपण अ, अशी गप्पा गप्पा मारूयात की नाही का, मी माझा यूट्यूबचा ज्यावेळेस पहिला पेमेंट येणार आहे त्यावेळेस मी एक मोबाईल घेणार आहे. तर ते मोबाईल पण तुम्ही बघितला असेल मी कोणता मोबाईल घेणार आहे. आपलं जे यूट्यूबचं थंबनेल आहे त्याच्यावरती मी तो फोटो लावलेला आहे. तर अ, तुम्ही पण सांगा की अजून कोणता मोबाईल चांगला आहे आणि जो मोबाईल मी घेणार आहे तो सॅमसंगचा, अ, तुम्ही सांगू तुम्ही पण सांगा मला की नाही का अजून कोणतं चांगलं आहे वगैरे. तर अ, <clears throat> माझं या अगोदर पण एक यूट्यूब चॅनल होतं माझं. त्या चॅनलचं नाव होतं की माझं घर माझा संसार होतं. आणि अ, त्याच्यावरती झालं असं की अं, मी खूप सारे नाही का व्हिडिओ टाकत राहिले नाही का. त्यामध्ये तुम्ही पण पाहिलं असेल की मी एक अ, घर टूरचा व्हिडिओ वगैरे टाकलेले, रेसिपींचे टाकलेले. पण असं झालं की नंतर नंतर माझ्या चॅनलला व्ह्यूज येणं बंद झालं होतं काय कारणास्तव. आणि मग नंतर मला असं वाटलं की काय कल्पना नव्हती, काय आयडिया नव्हती त्यावेळेस. मग मी ठरवलं की आपण सिरियल एडिटिंगचे व्हिडिओ करूयात असं ठरवलं मी. आणि ज्यावेळेस मी सिरियल एडिटिंगचा जो व्हिडिओ आहे तो एडिटिंग करून अपलोड करायला लागले. अपलोड करायला लागले की त्याला एक दोन वेळेस व्ह्यूज आल्या थोड्याफार चांगल्या. नंतर नंतर कॉपीराईट क्लेम यायला लागला. आणि त्यावेळेस मी यूट्यूब चॅनलवरती नवीन होते, मला काही एवढं माहिती नव्हतं. आणि माझं त्यानंतर मॉनिटाईज पण झालं चॅनल. वन म्हणजे चार हजाराचा वॉच टाईम पण कंप्लीट झाला. आणि माझा पहिला पेमेंट येणारच होता. त्याच वेळेस माझा यूट्यूब चॅनल आहे तो वरतूनच डिलीट झाला. आणि त्याचं कारण असं की त्याच्यावरती कॉपीराईट क्लेम लागला होता. तर मी ही चूक केली, ती तुम्ही चूक करू नका. आणि यूट्यूबला कुणाचेही व्हिडिओ तुम्ही नाही का एडिट करून वगैरे नाही का तुम्ही यूट्यूब चॅनलवरती टाकू नका. जे माझ्यासोबत झालं ते तुमच्यासोबत नाही व्हावं. तर झालं असं की मग आता आता जो मी परत दोन तीन चॅनल चालू केले. आणि नंतर माझं असं व्हायचं की नाही का माझं नाही का म्हणजे त्या व्हिडिओ ती चॅनल माझं असं झालं होतं ना, त्यानंतर मला दुसरं मी चॅनल ओपन केलं. मग मला मूड यायचा जायचा, मूड यायचा जायचा. मग असं वाटायचं की काढू का नको व्हिडिओ, आता काय होईल हे, तर म्हणजे मग मी निराश झाली होती. त्यामुळं मग मी तो व्हिडिओ काढायचं सोडून दिलं होतं. पण नंतर म्हटलं नाही, म्हटलं अपयश ही यशाची पहिली पायरी असते म्हटलं. आणि मग मी आता हे यूट्यूब चॅनल चालू केले. आणि हे यूट्यूब चॅनल चालू करून आता दहा ते पंधरा दिवस झालेत. आणि त्यावरती मला चांगले व्हिडिओ म्हणजे नाही का चांगले व्ह्यूज यायला लागलेत. आता माझे तुम्ही बघू शकत असाल चांगले बरेचसे सबस्क्रायबर वगैरे वाढलेत. हो, वॉच टाईम वगैरे कंप्लीट व्हायला लागलेला आहे. आणि मला माहिती आहे की हा ह्या चॅनलवरती मी कधी कॉपीराईट क्लेम नाही लागणार आणि ह्या चॅनलवरती कधीही नाही का डिलीट वगैरे नाही होणार, कोणी हॅक नाही करू शकणार. ह्या म्हणजे सगळं चांगलंच होणार आहे मला आता माहिती आहे. आणि मग मी आता ठरवलं की माझं नाही का सुरुवातीपासून एक स्वप्न होतं की आपण नाही का एक मोबाईल घ्यायचा, आयफोन तो सगळ्यांनाच आवडतो, मला माहिती आहे. मग मी असं ठरवलं होतं की आता आपल्याला आयफोन घ्यायचा आहे. आणि परत परत मला समजायला लागलं की आयफोन घेऊन काहीच फायदा नाही आहे. तुम्ही ज्या पण वेळेस आयफोन घेता ना तर त्याला चार्जर विकत घ्यावा लागतो महागाचा, परत काय काय ॲप्स विकत घ्यावं लागतात. म्हणलं एवढे कुठाने करूस तर एवढा महागाचा मोबाईल घेऊस तर आयफोनच्या नादी नाही लागायचा. म्हणून मग मी आता ठरवलं की नाही का, आता ज्यावेळेस माझं यूट्यूबचं पेमेंट येईल पहिलं त्यावेळेस मग मी सॅमसंगचा मोबाईल घेणार आहे. तो पस्तीस ते चाळीसपर्यंत जातो तो मोबाईल, फाय जी मोबाईल आहे आणि त्यामध्ये व्हिडिओ वगैरे चांगले निघतील. हा जो आता जो मोबाईल वापरते मी ते ओप्पोचा आहे, खूप जुना मोबाईल आहे तरी पण चांगले व्हिडिओ वगैरे निघतात त्यामध्ये. मग मी ठरवलं आहे की आता नाही का, मला माहिती आहे, मला कॉन्फिडन्स आहे की तुम्ही सगळे माझे व्हिडिओ बघताय आणि माझं मॉनिटाईज होणार चॅनल लवकरच, चार हजाराचा वॉच टाईम कंप्लीट होणार, एक हजार सबस्क्रायबर कंप्लीट होणार, जास्तच होणार नाही का. आणि मग मला पण माझा यूट्यूबचं पेमेंट चालू होणार. तर मी खूप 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 वाट बघते माझ्या यूट्यूबच्या पहिल्या पेमेंटची. तर भेटूयात नवीन व्हिडिओमध्ये, परत दुसऱ्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार. आणि तुम्हाला जर माझा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. मग भेटू नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार, बाय बाय.